Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
मराठी भाषेचा अपमान करणाऱ्याला मनसेनं जोरदार चोप दिलाय. धानोरी उपनगरातील परप्रांतीय व्यावसायिकानं मराठी ग्राहकांशी वाद घातला. मराठी भाषा मला कळत नाही, मराठी बोलण्यास नकार दिला, त्याला मनसे स्टाईलनं दणका दिला. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. समोर आलेल्या माहितीनुसार धानोरीतील एका मेडिकल स्टोअरमध्ये ही घटना घडली आहे. ग्राहक मेडिकल स्टोअरमध्ये गेला असता दुकानातील परप्रांतीय व्यावसायिकानं मराठी ग्राहकांशी वाद घातला. मराठी भाषा मला कळत नाही, महाराष्ट्रात राहतो, मराठीतच बोलणं हा नियम आहे का? मी मराठीत बोलणार नाही, काय करायचंय ते करा, असं म्हणत उद्धट वर्तन करणाऱ्याला आज मनसे स्टाईलनं मराठी दणका दिला. मराठी भाषेचा अवमान या घटनेचा व्हिडिओ संपूर्ण राज्यात सोशल मीडियावर प्रसिद्ध होताच ही घटना धानोरी प्रभागात घडली आहे असं मनसेचे पदाधिकारी आणि सोशल मीडियाद्वारे कळलं. त्यानंतर मनसे सैनिकांनी दुकानात जाऊन त्या परप्रांतीय दुकानदाराला चोप दिला आणि माफी मागण्यास सांगितलं. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.